Tilaknagar Bal Vidya Mandir, इयत्ता पहिली, विषय खेळू करू शिकू, घटक कौशल्यात्मक कारक सुदृढता. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत कौशल्यात्मक कारक सुदृढता. दोरीवरील उड्या मारणे. पहिला खेळ आहे दोरीवरील उड्या मारणे. दोरीवरील उड्या हा खेळ मुली खेळत असतात. या खेळामुळे आपले शरीर मजबूत व तंदुरुस्त होण्यास मदत होते व तसेच उंची वाढण्यासाठी सुद्धा दोरी उड्या मारतात. दुसरं चित्र आहे विटांवर तोल सांभाळून चालणे. या खेळामध्ये मुलांचा वयोगट पाहून विटा एका ठराविक अंतरावर सरळ रेषेत ठेवल्या जातात. या खेळामध्ये एक एक पाऊल टाकत तोल सांभाळत पुढे चालत जायचे असते. या खेळातून निरीक्षण क्षमता वाढण्यास मदत होते, तसेच शारीरिक विकास होण्यास मदत होते. शरीर सुदृढ होण्यास मदत होते. पुढील खेळ आहे विटी दांडू. चित्रात दाखवल्याप्रमाणे हा खेळ अशा प्रकारे खेळला जातो. हा खेळ खेडेगावात जास्त प्रमाणात खेळला जातो. यामध्ये दोन मुले किंवा गटामध्ये सुद्धा खेळला जातो. या खेळातून मुलांचे शरीर तंदुरुस्त होण्यास मदत होते. खेळातून मुलांना आनंद मिळतो, उत्साह मिळतो. अशा प्रकारे आज आपण कौशल्यात्मक कारक सुदृढता हा घटक या घटकाविषयी आपण माहिती पाहिली आहे. धन्यवाद.